परत एक सांगू इच्छित राज्यात आता जून आत्ता जून लागायला आहे आणि मान्सून आता यावर्षी तुम्हाला एक सांगायचं झालं तर बावीस मेला बेटावर दस्तक देणार आहे म्हणजे बावीस मे हो बावीस मेला अंदमानवर आगमन होणार आहे म्हणून लक्षात घ्यायचा म्हणजे ही एक शेतकऱ्यासाठी चांगली बातमी बावीस मेला अंदमानात मान्सून येणार आहे तिथून जवळपास महाराष्ट्राकडे गेल्या वीस दिवस लावते म्हणजे आठ नऊ नऊ जूनच्या दरम्यान म्हणजे तो पाऊस आपल्याकडे तो येऊ शकतो म्हणून पण पोषक वातावरण आठ बावीस मेला ला अंदमानात होणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये पेरणीचा पाऊस होणार आहे म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात म्हणजे यावर्षी जूनच्या शेवटच्या आठवड्यात पेरण्या होतील म्हणून ही देखील शेतकऱ्यासाठी चांगली बातमी आहे जुलै महिन्यात जास्त पाऊस पडणार आहे ऑगस्ट महिन्यात कमी पडणार आहे सप्टेंबर ऑक्टोबर मध्ये जास्त पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आणि यावर्षी तर परतीचा पाऊस येणार आहे पाच नोव्हेंबरला पाऊस जाणार आहे म्हणजे पाच मे पाच नोव्हेंबरला परतीचा मान्सून निघून जाणार आहे पाच नोव्हेंबरला जाणार आहे म्हणून ही म्हणजे हे द्राक्ष बागायसाठी एक बातमी सांगत आहे आता राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकणपट्टी उत्तर महाराष्ट्रात दहा मे ते पंधरा मे दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात शेतकऱ्यांनी लिंबाच्या झाडाखाली आंब्याच्या झाडाखाली आपले बैले जनावरे स्वतः थांबवू कारण की विजेचा पाऊस जास्त असणार आहे म्हणून स्वतःची काळजी घ्यावी दररोज भाग बदलत बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात द्यावा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला